प्रेक्षक हो, राजकारण आणि गुन्हेगारी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का, असा प्रश्न निर्माण व्हावा असा 1990चा कालखंड होता. राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर गुंडांसमवेत युती अपरिहार्य आहे असा काही राजकारणी नेत्यांचा समज होता. 1992 साली बाबरी ढाचा जमीनदोस्त झाल्यावर त्याच्या पुढच्याच वर्षी मुंबई दंगलीत होरपळली. एकीकडं मुंबई गुन्हेगारी विश्वात दाऊद, करीम लाला यांचा दबदबा वाढत चालला होता, तर दुसरीकडं छोटा राजन, अरुण गवळी, अमर नाईक, अश्विन नाईक, सुरेश मंचेकर, सुनील सावंत आदी मराठी गुंडांचं वर्चस्व देखील वाढत चाललं होतं. त्याच काळात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या राजकीय पक्षाची वाढ झपाट्यानं व्हावी याकरता मराठीच्या मुद्द्यासमवेत हिंदुत्वाचा मुद्दा हातात घेतला होता. कोणत्याही प्रकारे आगामी विधानसभेवर भगवा फडकवायचा हा त्यांचा निश्चय होता. दरम्यान 1993 साली झालेल्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी तुमचा दाऊद तर आमचा गवळी असं जाहीर वक्तव्य केलं आणि मराठी गुंडांच्या पाठीमागं खंबीरपणे शिवसेना उभी आहे असा सामान्यांचा समज झाला. काही गुंड टोळ्यांना शिवसेनेनं दत्तक घेतलं असल्याची चर्चा देखील त्या काळी रंगली होती. शिवसेनेच्या राजकीय भूमिकेला लाभ व्हावा याकरता गुंडांची विभागणी हिंदू मुस्लिम अशी करण्याची खेळी बाळासाहेबांनी खेळली होती. त्याचा अपेक्षित लाभ शिवसेनेला मिळाला. अरुण गवळी हा मूळचा शिवसैनिकच, पण कालांतरानं अशा काही घटना घडल्या की त्याला शिवसेनेविरोधात राजकारणाच्या मैदानात उतरावं लागलं. पर्यायानं संघर्ष अधिकच भडकला. अशी कोणती घटना घडली की शिवसेनेचा अरुण गवळी समवेत असलेल्या 63चा आकडा 36चा झाला? कुख्यात गवळी शिवसेनेच्या विरोधात गेला याविषयी अनेक तर्कवितर्क करण्यात येतात. पण 1990च्या कालखंडात बाळासाहेबांनी शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या दैनिक सामनाला दिलेल्या असंख्य मुलाखतींपैकी एका मुलाखतीत सविस्तरपणे नक्की काय घडलं याचा खुलासा झालाय. आमचा गवळी असं म्हणणाऱ्या बाळासाहेबांना पर्यायानं शिवसेनेसमवेत दोन हात करीपर्यंत गवळीची मजल कशी गेली याचा सविस्तर लेखाजोखा पाहूया आजच्या या भागातनं. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. आजकाल देखील कोणतीही महत्त्वाची घटना घडली गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा करण्यात अनेक जण धन्यता मानतात. त्यातील तथ्य नेमकं काय आहे हे शोधायची कोणालाच गरज वाटत नाही. अर्थात ही परंपरा पूर्वीपासूनच सुरू आहे. याला सध्याची वृत्तपत्रसृष्टी देखील अपवाद नाही. अरुण गवळी ज्यावेळी शिवसेनेच्या विरोधात गेला तेव्हा देखील असंख्य खुमासदार चर्चा प्रसारमाध्यमं आणि सामान्यांच्यात सुरू होत्या.
त्या काळी वृत्तपत्रांचे मथळे याच विषयांशी संबंधित नवनवीन माहितीनं रंगवले जात होते. कित्येक जण टाइमपास म्हणून त्या माहितीला किंवा सुरू असणाऱ्या चर्चांना महत्त्व देत होते. पण मराठी प्रेमींना अपेक्षा होती ती बाळासाहेब काय बोलतात याकडे. यानंतर झालेल्या शिवसेनेच्या जाहीर सभा, दसरा मेळावा, कार्यकर्ता संवाद आदींमध्ये बाळासाहेबांनी याविषयी काहीही भाष्य केलं नाही. पण 12 ऑगस्ट 1997 रोजी दैनिक सामनाला दिलेल्या प्रदीर्घ मुलाखतीच्या अंतिम भागात शिवसेना प्रमुखांनी त्याविषयी भाष्य केलं आणि बाष्कळ चर्चांना पूर्णविराम मिळाला. त्या मुलाखतीचं शीर्षक होतं, माफियांचं आव्हान नाही, लोहा लोहे की ताकद जानता है. दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी अरुण गवळी संदर्भात बाळासाहेबांना बोलतं केलं होतं. आजच्या भागात आपण कळते समजते या प्रकारांना बूटमाते देऊन बाळासाहेबांची भूमिका काय होती ते पाहणार आहोत. बाळासाहेब म्हणतात, शिवसेनेनं कोणत्याही गुंड टोळ्यांना दत्तक घेतलेलं नाही. आयुष्यात मी माझा प्रामाणिकपणा सोडलेला नाही. एकेकाळचे हे सगळे शिवसैनिक होते हे सांगायला मला लाज वाटत नाही. अगदी रमा नाईक असो, बाबू रेशीम असो, हा गवळी असो, कोणी असो, हे सगळे शिवसैनिकच. 2-3 महिन्यांपूर्वी हा गवळी फिरला. अरुण गवळींची तुरुंगातून पत्र यायची मला. का पत्र लिहायचा तो मला? तेव्हा तर सत्ताही नव्हती माझ्या हातात. बरं, तुम्ही म्हणाल की आमचे संबंध आहेत, तर एक दमडीचाही मी ओशाळा नाही ना. मी त्याला दिला की त्यानं मला दिला, हे तितकंच खरं. पण शिवसैनिक होते म्हणून त्यांच्याशी मी वागत होतो. मार्ग चुकला त्याचा, चुकला असेल, त्याला मी काय करू? चुकला त्यावेळेला ते स्वतंत्र झाले. होय, मुंडे, मी आणि हा तुमचा मोहन रावले आम्ही खाली बसलो होतो. मी तारीखही देऊ शकतो केव्हा झाला तो प्रसंग ते. मोहन रावले व मुंडे समोरासमोर बसले होते. मी म्हटलं, तू मोहन रावले, हे गोपीनाथ मुंडे, हे राज्याचे गृहमंत्री आहेत, आता तूच त्यांना विचार. मग रावलेनं गोपीनाथ मुंडेंना सांगितलं की अरुण गवळीला पोलिसांचं संरक्षण द्यायला काय हरकत असावी? तेव्हा मुंडे म्हणाले, साहेब, हा प्रश्न विचित्र आहे. मी मुंडेंना सांगितलं की तुम्ही जबाबदार गृहमंत्री म्हणून त्यांना काय द्यायचं ते उत्तर द्या. मी तुमच्या आड येणार नाही. संरक्षण दिलं तरी आणि नाही दिलं तरी हा माझा विषय नाही, कारण शेवटी राज्य तुम्हाला चालवायचं आहे. शेवटी मुंडेंनी रावलेस सांगितलं की हे कसं शक्य आहे? लोक आमच्या तोंडात शेण घालतील, फार मोठी टीका होईल. एका क्रिमिनलला आम्ही संरक्षण दिलं तर मग दाऊदला का देत नाही? मग छोटा राजनला द्या, आणखी कोणाला द्या, मग काय राहिलं काय? कायद्याची व सरकारची फार मोठी थट्टाच होईल. अक्षरशः लोक तोंडात शेण घालतील आमच्या. कोणत्याही परिस्थितीत आम्ही गवळीला संरक्षण देऊ शकत नाही, असं मुंडेंनी रावलेला माझ्यासमोर सांगितलं.
तो निरोप त्यानं जाऊन त्याला सांगितला. तेथून तो माझा वैरी झाला. ज्या काँग्रेसच्या राज्यात त्यानं काँग्रेसवाल्यांमुळं तुरुंगात दिवस काढले तो अरुण गवळी माझ्या विरोधात लढतोय. ज्यांनी तुझ्या आयुष्याची 6 वर्ष कुजवली तो तू माझ्या विरोधात उभा राहतोस? तुला काय करायचं ते तू कर, पण उकरून टाकण्यापर्यंत तू माझ्या विरोधात उभा राहतोस की ज्या बाळ ठाकऱ्यांमुळं तू आजपर्यंत वाचलास. शिवाजी पार्कच्या जाहीर सभेत मी बोललोय, खबरदार आमच्या मराठी पोरांना हात लावलास तर. दाऊदची माणसं तेव्हा मारलीच जात नव्हती, सगळीच मराठी पोरं मारली जात होती. त्यावेळेला मी बोललोय, आहेत कॅसेट माझ्याकडं, पण आम्हाला ती चर्चा करायची नाही आणि मला कोणाचं आव्हान वगैरे वाटत नाही. इतक्या स्पष्ट शब्दात बाळासाहेबांनी गवळी वैरी का झाला याची हकीकत सांगितली आहे. काही का असेना, पण गवळी शिवसेनेच्या विरोधात गेला आणि राजकीय तसंच रस्त्यावरील संघर्ष देखील शिवसेना आणि अखिल भारतीय सेना या दोन पक्षात पर्यायानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आणि कुख्यात गवळी यांच्यात वाढला. एकापेक्षा एक कुख्यात गुन्हेगार आणि त्यांच्या गुन्हेगारीविषयी सखोल माहिती असलेले एस हुसेन झैदी यांचं म्हणणं देखील दुर्लक्षून चालणार नाही. भायखळा ते बँकॉक या ग्रंथात ते म्हणतात, युती शासनामुळं खोटे नाटे आरोप लावून गवळीला तुरुंगात टाकणं बंद झालं असलं तरी त्याची बायको आणि खुद्द गवळीला देखील दाऊद विरुद्ध पोलीस संरक्षण मागावं असं वाटत होतं. त्यानुसार गवळीनं शिवसेना प्रमुखांकडं पोलीस संरक्षण मागण्याची परवानगी मागितली. अपेक्षेनुसार मातोश्रीवरून त्यास होकार मिळाला. त्याला गृह खातं आणि पोलीस यांच्याकडं रीतसर अर्ज करण्याचा सल्ला देण्यात आला. त्या काळी गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी होती गोपीनाथ मुंडे यांच्यावर. ते अतिशय शिस्तीनं कारभार चालवीत असत. सेनेला राजकारणातील व्यापक मुद्द्यांचं आकलन झालेलं नाही असं त्यांचं मत होतं. त्यामुळं मुंडे यांनी गवळीचा अर्ज फेकून दिला. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत अगदी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यानं सांगितलं तरी सरकारी संरक्षण द्यायचं नाही या भूमिकेवर मुंडे ठाम होते. संरक्षण नाकारल्यानं गवळी नाराज झाला. त्यानं पुन्हा मातोश्रीकडं धाव घेतली. मग गवळीनं राजकारण खेळलं. संरक्षण संदर्भात मध्य प्रदेशातील त्याच्या एका नातेवाईकाची मदत घेतली. तो नातेवाईक तिथला भाजपचा आमदार होता. मुंडे स्वतःच्याच पक्षाच्या आमदाराकडून कोंडीत पकडले गेले. मग मुंडेंनी वेगळी युक्ती केली. गवळीचा अर्ज सेनाप्रमुखांच्या सांगण्यावरूनच नाकारला असं त्यानं त्या भाजप आमदाराला सांगितलं. ही सरळ सरळ फसवेगिरी होती. पण गवळीचा त्यावर विश्वास बसला आणि गवळी सेना प्रमुखांविरोधात गेला. याबाबत सेना प्रमुखांना थेट भेटून जाब विचारण्याकरता गवळीनं बाळासाहेबांची भेट घेण्यापूर्वीच मार्च 1996मध्ये गवळीला अटक करण्यात आली आणि त्याची रवानगी छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात करण्यात आली.
बाळासाहेबांनी मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलेली माहिती आणि गुन्हेगारी विश्वातील माहितीचा बादशाह असणाऱ्या एस हुसेन झैदी यांनी सांगितलेली आतल्या गोटातली माहिती दोन्हीही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कारण पडद्यासमोर घडणाऱ्या घटना आपल्याला दिसतात, पण पडद्याच्या पाठीमागं घडणाऱ्या घटनांचा वेध सामान्य माणसाला घेता येतोच असं नाही. त्याकरता त्या क्षेत्राचा अभ्यास असणाऱ्या जाणकार व्यक्तीनंच त्याविषयी भाष्य करणं श्रेयस्कर ठरतं. काही का असेना, तुमचा दाऊद तर आमचा गवळी अशी जाहीर भूमिका घेणाऱ्या गवळीनेच मी तुमचा नाही हे दाखवून दिलं. पर्यायानं शिवसेनेला देखील अखेर गवळी विरोधात भूमिका घ्यावी लागली हे वास्तवाकडं दुर्लक्षून चालणार नाही. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.